हम्म नुसतं बघू नका, लिहिलंय ते नीट वाचा. आणि हो, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. साला कोण सबस्क्राईब करत नाही, कसे वाढणार सबस्क्रायबर्स? सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
अहो शेजारीन बाई तुमचा टीव्ही, शेजारीन बाई तुमचा टीव्ही आमच्या पोरांना पाहू द्या, आमच्या पोरांना पाहू द्या. अहो बापूला आतमध्ये घ्या आणि गोट्या बाहेर राहू द्या. ला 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 ला. त्या आईला आता काजू काढता आणि मस्त विकायच नाही आता. जो पैसाच पैसा येईल, मला शिमगा पण होऊन जाईल त्याच्यात. ला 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 ला. अरे तरी वसाडी पडली याच्या तोंडावर नाही ती. काल जो घडान घड लागलेला होतं आणि आज नाहीसं झालं. चोरी झाली आहे, चोरी झाली आहे, चोरी झाली आहे. C I D.
Daya बस. कुठे झाले चोरी?
Sir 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 sir. अरे सर काय गेले?
ए, खाली उतर, खाली उतर, खाली उतर. हा.
सर माझ्याकडून ना चोरी झाली सर.
चोरी झाली? कुठे झाली चोरी?
तिकडं झाली सर, तिकडं. चला सर चला.
एक मिनिट.
अरे त्याचे काय आहे ना, आमच्या सरांना की सवयच आहे हर चीज पे पाणी फिरणे की.
लय वाईट सवय आहे.
काय करणार आता आम्ही तरी, सर आहेत म्हणून बघून घेतो.
मग केवढा आहे?
हा
झालं झालं वाटतं, झालं झालं वाटतं, झालं.
हम्म. बोला मिस्टर, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
त्या आईला तुझी व्हिडिओ आहे म्हणून काय पण चाळे करशील.
ए नाही नाही नाही, ए sorry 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 sorry.
Sorry काय सॉरी?
अरे नंतर पासून नाही होणार. ए आता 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 व्हिडिओ चालू करूया ना, व्हिडिओ चालू करूया ना. चल चल, कॅरेक्टर बघ, कॅरेक्टर बघ, कॅरेक्टर. हा हा.
बोला मिस्टर, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
सर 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 माझ्याकडे ना चोरी झाली सर, चोरी झाली.
कुठं झाले कुठं झाले?
तिकडं काजवी खाली.
काजवी खाली चोरीचा मामला आहे.
हा. हा.
Daya, फॉलो मी.
हम्म सर, मी तुम्हाला फॉलो करून एक वर्ष झालं, पण तुम्ही मला अजून फॉलो बॅकच नाही दिलाय.
आ थू.
Daya.
Sorry sir.
हम्म माझ्या मागून ये.
Sorry sir. Yes sir.
हम्म, तुम्ही दोघे इथंच थांबा. दया, मागून ये माझ्या.
Yes sir.
मग मिस्टर, घरात किती जण राहता तुम्ही?
हा घरात ना एक दोन बायका पोरं माईस बापू शेजारी पाजारी मी पाच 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 जण राहतो साहेब.
हा, मग त्यापैकी कोणी इकडे आलेलं का?
इकडं अहो सात आठ दिवस झाले इथं कोणच नाही आलेलं.
हम्म, मग कुणावर संशय?
संशय हा, तुक्या तुक्या. हो साहेब, तो खालचा तुक्या आहे ना, तो इकडनं सारखा फिरत असतो आणि तू लय मोठा चोर आहे. मला वाटतं त्यानं चोरी केली असणार.
हा, तुक्या काय?
हा तुक्या, तुक्याला पकडा चांगला तुम्ही.
हम्म.
अरे सर, तुम्ही एवढे माझ्यासाठी आलात, तुम्हाला चहा पण नाही विचारला. थांबा थांबा, मी चहा घेऊन येतो. हा थांबा.
हा हा.
हा धन्यवाद सर, धन्यवाद. आभारी आहे, आभारी. आलो आलो आम्ही लगेच आलो.
हम्म. दया,
हम्म.
ही सगळी जागा नीट शोध.
वय
चोर किती शातीर असला तरी एखादी चूक नक्कीच करतो.
बरोबर आहे, शोधलं की सापडणारच.
हम्म हम्म, शोध घे दया, शोध घे.
Yes sir.
चलो.
Sir.
My God Abhijit, my God Daya, तुम्हाला बोललो होतो ना, चोर किती शातीर असला हम्म, तरी चूक तरी करतोच.
ही गडबड होती सर.
हा.
हम्म. अभिजित, दया, तुम्हाला बोललो होतो ना, काहीतरी गडबड नक्की आहे. गाय छापची पुडी
हम्म.
शोधून काढा या गाय छापवाल्याला. हम्म.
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 अरे आज तू आहेस? शेट कुठे गेले?
अरे ते आज आराम करत आहे म्हणून आज मी आहे.
बरं ते जाऊ दे, आपलं नेहमीच दे.
हा नेहमीच?
अरे हा तुला कसं माहिती असणार. चल एक गायछापची पुडी दे.
अगे
हा आत्ता कसं ह्या अख्ख्या गावात गायछाप मी एकटाच खातो, आणि यापुढे लक्षात ठेव, कधी मी आलो तर गायछापच द्यायचा.
दया, तोड दे दरवाजा.
हम्म सर पण इकडे दरवाजाच नाही आहे.
दया, त्याचा दरवाजा.
हम्म हा
हम्म.
हा
हम्म.
काय कोण तुम्ही? कोण तुम्ही?
तुझ्या आवशी जोगो C I D.
C I D?
हम्म.
हा C I D. आता बोल पटापट, नाही तर मागच्या दरवाजा पण फोडून टाकीन.
Daya, chill chill. ए, ह्याला एक वाली पेप्सी दे.
टॅक्सी कशाला, माझा घेताय फक्त चाळीस रुपये.
अरे मी आंब्याचा माझा बोलत होतो, उघडचा मारला नाही.
हम्म, जरा जास्तीच शहाणपणा करत होता. ए वासाड्या, तू आता पटापटा बोलशील की तुझा पण त्याच्यासारखा हाल बेहाल करू? बोल, तू त्याच्या बिया का चोरल्यास?
सर मी त्याचा काजू का चोरू? मला नाही माहित तुम्ही काय बोलताय.
हा, तू काजू नाही चोरल्या, मग तिकडे रोज राहणार काय असतं तुझं?
ओ सर मी ते तुम्हाला नाही सांगू शकत, पण मी चोरी नाही केली.
दया, हा असा ऐकणार नाही. आता दुसरा दरवाजा बंद करून टाक.
हा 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 दयाम्बो खुश हुआ.
<laughs>
Thank you sir. काय रे तू असं ऐकणार नाही. सांगतो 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 आता कसं बोल आता पटापट.
हम्म, आता आला ना लाईन वर.
सर, तुम्हाला नेटवर्क आहे? जरा द्या ना, एक कॉल करतो, डॉक्टर तारिका वाट बघतायत.
अरे अभिजित, ती लाईन नाही. हा सांगतोय ना सगळं बरोबर, लाईन वर आला ना सांगण्याच्या.
हा.
हम्म, बोल बोल बोल, फटाफट बोल.
सर सर मी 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 ते जंगलातलं आपलं कमलाला भेटायला जातो. ते काय आहे, कमलाचंही लग्न झालंय, माझंही लग्न झालंय, तरी आमचं एकमेकांवर प्रेम आहे. आणि ज्या दिवशी चोरी झाली ना त्या दिवशी मी कमलाला भेटायला गेलो होतो.
हम्म, अच्छा, म्हणजे जंगल में मंगल काय? हम्म, जंगलात बिल शोधायला जातो काय?
ते जाऊ दे, मग तुझी गायचापची पुडी त्याच्या काजूखाली आली कशी?
सर ते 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 कमला, मी काय म्हणतोय, तू तुझ्या नवऱ्याला सोड, मी माझ्या बायकोला सोडेन, मग आपण दोघं पळून जाऊया.
हा? हा.
काय खाणार, काय पिणार, काय करणार, किती पोरं काढणार, ह्याचा प्लॅन करून ठेवलाय मी.
ईशा.
ह्याचा वास आवडतो ना तुला? ये ये, अशी जवळ ये ये ये.
हम्म, daya, abhijeet, काय समजतंय का?
हम्म. हो सर,
हो सर, दोघांनी
हम्म.
दोघांनी झाली गदगद लावणी.
झाली गदगदवलानी.
अरे ये काय पण काय बोलताय, ते नाही रे, काहीतरी गडबड नक्की आहे.
हं.
चोर कोण आहे हे आम्हाला समजलंय. मी तर म्हणतो त्या नाही ना पद्धतशीर आमच्या समोर या, नाहीतर पद्धतशीर त्याचे लावले जातील.
चले बाबा ये पुढे. सर चोर भेटला बघ, आज चोर आहे तू क्या. पकडा पकडा सर याला पकडा.
ए चोर कोण आहे हे आम्हाला समजलंय आणि चोर कोण आहे हे abhijeet सांगेल.
हा हा
abhijeet.
हा सर. चोर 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 किती शातीर असला तरी एक चुकी नक्कीच करतो.
अगदी बरोबर.
<laughs> हात दाखव बरं तुझे.
हं?
तुझे हात एवढे चिपचिपीत का?
अं, ते ते ते- ते मला नाही माहिती हो.
<laughs> मला नाही माहिती.
नाही.
मला माहिती आहे, मी सांगू?
हा
जेव्हा तुक्या आणि कमला त्याच्या कामात व्यस्त होते तेव्हा तू त्याच्या गेलास आणि तुक्याने ठेवलेली गायछापची पुडी तू उचलली. तिथून तू तुझ्या काजूजवळ गेलास आणि गप्पनी स्वतःच्या काजू स्वतःच चोरल्या. पण हे सर्व करताना तू एक मात्र विसरलास, काजूची बोंड काढताना त्यांचा रस तुझ्या हाताला लागला <laughs> आणि तो रस सहजासहजी जात नाही, काही वेळानंतर तो चिपचिपी होतो. <laughs>
ए, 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 पळतोस कुठे?
हा?
आता बोल, तुझ्या काजू तू स्वतः का चोरलास आणि त्याचा आरोपी तू तुक्यालाच का ठरवलास? का
नको सर, नको नको.
बोल का? अरे वसाडा बोल.
सांगतो हो, सांगतो सांगतो हो.
तू काय रोज रानात कमलाला भेटायला जातो हे मला समजलं होतं, पण पण कमलाचं आणि माझं लहानपणापासूनचं प्रेम, तिचं लग्न जरी दुसऱ्या बरोबर झालं असलं ना तरी माझ्या मनात तीच होती. पण हा तुक्या आमच्या मध्ये आला आणि सगळं पिसकटलं. कमला मला भाव द्यायचीच बंद झाली. हा तुक्या ना आमच्या दोघांमधला काटा बनला होता. तेव्हाच मी ठरवलं की हा काटा आता काढायचा आणि या तुक्याला गायब करायचा. म्हणून मी हा सगळा प्लॅन बनवला.
आता समजलं, साला प्रेम आणलं असतं आज बघितलं सुद्धा.
सॉरी सॉरी साहेब, सॉरी.
सॉरी नाही, आता तू जाणार जेलच्या मागे.
नको सर, नको.
अशी तशी नाही, फाशीची शिक्षा होणार तुला, फाशीची. काय राव तुम्ही धोतराच्या धंद्यात भरपूर कमावलं, काय राव तुम्ही धोतराच्या धंद्यात भरपूर कमावलं, पण बाईच्या नादान सार लुगड्यात गमावलं, पण बाईच्या नादान सार लुगड्यात गमावलं. <laughs> तर मित्रमंडळी, व्हिडिओ कशी वाटली ही लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्की कळवा. आणि हो, आवडता पार्ट कोणता आवडलाय तो पण कमेंट करून नक्की सांगा. <laughs> आणि तुमच्या इकडे कोण आहे का असा बाईच्या नादानं सगळं लुगड्यात गमावलं? कमेंट करून सांगा, कमेंट करून. <laughs> बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं, बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं.
सारं लुगड्यात गमावलं, बाईच्या नादानं सारं लुगड्यात गमावलं.